बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट मात्र हॉटेल तिरंगामध्ये रंगला. हे नेमकं हॉटेल कोठे आहे आणि नेमका कट काय रचला गेला याबाबत सर्व माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण की दिवस होता नऊ डिसेंबरचा. हत्येच्या आदल्या दिवशी आठ डिसेंबर रोजीच घटनेतील आरोपींनी याच तिरंगा हॉटेलवर जेवण केलं. त्यानंतर आरोपी केजच्या दिशेने रवाना झाले. या प्रकरणात तपास यंत्रणेकडून प्रत्येक गोष्टीची तपासणी आणि चौकशी सुरू आहे. अशातच आरोपीची ही माहिती मिळाल्यानंतर सी I D आणि एस I टीच्या टीमने या ठिकाणी भेट देऊन पुढील तपास सुरू केला. तपास यंत्रणेला योग्य ते सहकार्य केल्याचे हॉटेल मालक शेळके यांनी सांगितलं. दरम्यान संतोष देशमुख हत्ये प्रकरणातील संबंधित गुन्ह्यात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर मोक्का देखील लावण्यात आला आहे. तसंच वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे.